पुण्याच्या पिंपरी चिंचवडमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेत एका बायकोनेच पतीवर सशस्त्र हल्ला घडवून आणत त्याची हत्या करण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी आता पत्नी रत्ना बरुड हिला अटक करण्यात आली आहे. रत्नासह या हत्येत सामील असलेल्या 2 सराईत गुन्हेगारांना देखील पोलिसांनी अटक केली आहे. या दरम्यान या प्रकरणात रत्नानं नवऱ्याला जीवे मारण्याचा प्रयत्न का केला हे जाणून घेऊयात. त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. हीच बातमी तुम्ही फेसबुकवरती पाहत असाल तर आमच्या HPN marathi news या फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. पिंपरी चिंचवडच्या आकुर्डीमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. आकुर्डी परिसरात मिठाईलाल बरुड यांचं कुटुंब राहतं. मिठाईलाल यांचं लग्न रत्ना बारुड या महिलेशी झालं होतं. या लग्नापासून दोघांना 8 मुली होत्या, पण बरुड यांना वंशाचा दिवा नव्हता. त्यामुळे मिठाईलाल बरुड यांची पत्नी रत्नासोबत सतत भांडणं व्हायची. या भांडणातून मिठाईलाल रत्नाला मारायचा, तिचा छळ करायचा. तसंच गेल्या काही महिन्यांपासून मिठाईलाल दुसऱ्या लग्नाचीही तयारी करत होता. या गोष्टीला रत्नाचा नकार होता. त्यामुळे यातूनच रत्नानं मिठाईलालचा खून करण्याचं ठरवलं. ठरल्यानुसार 7 डिसेंबरला रात्री 9 वाजण्याच्या दरम्यान रत्ना घराबाहेर पडली. यानंतर तिने आरोपींना मिठाईलाल घरात झोपल्याची माहिती दिली. यानंतर धारदार शस्त्रांसह सराईत गुन्हेगार घरात घुसले आणि त्यांनी मिठाईलालवर हल्ला चढवला. या घटनेच्या वेळेस मिठाईलालच्या मुली देखील घरात होत्या. त्यामुळे वडिलांवर सशस्त्र हल्ला होत असल्याचं पाहून मुलींनी आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. त्यानंतर शेजाऱ्यांनी घटनास्थळ गाठत मिठाईलालला रुग्णालयात दाखल केलं. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले होते. यावेळी मिठाईलालच्या एका मुलीनं पोलिसांना आरोपींची ओळख सांगितली, कारण ते त्यांच्या शेजारीच राहायचे. त्यामुळे पोलिसांनी या प्रकरणी तपासाची चक्र फिरवत सराईत गुन्हेगार अमन पुजारी आणि शिवम दुबे यांना अटक केलेली आहे. या अटकेनंतर पोलिसांनी आरोपींची चौकशी केली असता त्यांनी मुख्य आरोपीचं नाव सांगण्यास नकार दिला. यानंतर पोलिसांनी खाक्या दाखवताच आरोपींनी मिठाईलाल यांची पत्नी रत्ना दुबेचं रत्नाबाईचं नाव या ठिकाणी घेतलं. यानंतर पोलिसांनी रत्ना दुबे यांची चौकशी केली असता सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. यानंतर कसून चौकशी केली असता घटनेची कबुली दिली. मिठाईलाल आणि त्यांना 8 मुली होत्या. घरात वंशाचा दिवा नव्हता म्हणून मिठाईलालला मुलगा हवा होता. तो मुलगा रत्नाकडून होत नसल्यानं त्यानं दुसऱ्या लग्नाचा विचार करायला सुरुवात केली. यानंतर रत्नानं मिठाईलालच्या जीवे मारण्याचा कट रचला होता. या प्रकरणी आता पोलिसांनी सराईत गुन्हेगार अमन पुजारी, शिवम दुबे यांना अटक केलेली आहे. त्यासोबत या घटनेतला मुख्य आरोपी रत्ना बरुड यांनाही अटक केलेली आहे. या प्रकरणाचा निगडी पोलीस तपास करत आहेत.